आराम कल्पवृक्षाणां विराम सकलापदा अभिराम श्रीलोकानां राम श्रीमान सन प्रभू. जय सियाराम. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? मी प्रकाश मासाळ आपलं ह्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आराम कल्पवृक्षाणाम म्हणजे असं एक कल्पवृक्ष आहे, प्रभू रामचंद्रांचं जे ठिकाण आहे, प्रभू रामचंद्रांच्या जवळ विसावा आपण जर घेतला तर तो आराम कल्पवृक्षाणाम अशा पद्धतीनं आहे. कल्पवृक्ष म्हणजे काय, जे हवं ते मला प्राप्त होणार आहे. तर हा जो कल्पवृक्ष आहे त्या संदर्भातच थोडंसं आपण कंटिन्यू पुढे करू. गेल्या याच्यामध्ये आपण बघितलं होतं की कल्पवृक्ष म्हणजे अल्टिमेट एक विचार आहे. माझ्या मनामध्ये आपण जो विचार करतो त्याच गोष्टीपर्यंत आपण पोचतो. या विषयावर आपण थोडंसं चिंतन करत होतो. तर हे विचार ज्या पद्धतीनं आपल्या डोक्यामध्ये चालत असतात त्याच पद्धतीनं आपलं ध्येय निर्माण होत असतं. ध्येयाशिवाय मानवी जीवन असू शकत नाही. आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना घडवण्यासाठी पालकांचा रोल अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ध्येय ठरवताना आपल्या मनात मजबूती असणं अत्यंत गरजेचं असतं. पण नेमकं काय होतं, आपल्या मनामध्ये काही समजुती असतात, मग त्या पालकांच्या असतील किंवा विद्यार्थ्यांच्या असतील. जसं की एखाद्या छोट्या हत्ती जेव्हा सर्कशीत, अगदी जुन्या काळची विषय आहे, आता सध्याला शासनानं त्या सर्कशीमध्ये प्राण्यांना वापरायला बंदी दिली, पण अगदी सुरुवातीच्या काळामध्ये कोणताही प्राणी जेव्हा सर्कशीमध्ये आणला जातो तेव्हा तो लहान असताना आणला जातो आणि त्यामुळं त्या हत्तीला लहानपणापासूनच साधारणपणे त्याच्यावर एक प्रोसेस केली जाते, त्याला एक दोरीनं बांधलं जातं. तो हत्ती तो लहान पिल्लू असताना त्या दोरीला खेचण्याचा अनेक वेळेला प्रयत्न करतो आणि त्याच्या मनाची पक्की समजूत बनते की ही मी दोरी तोडू शकत नाही. नंतर तो हळूहळू हत्ती मोठा होतो, पण तो हत्ती ती साखळी तोडायच्या नादालाच लागत नाही. जर त्या हत्तीनं मनात आणलं तर तो काही करू शकतो, प्रचंड उत्पात करू शकतो, पण त्याच्या मनामध्ये एक ब्लॉक तयार झालेला आहे. ही त्या हत्तीची समजूत आहे. त्याच पद्धतीनं आपण पालकांच्या काही आपल्या समजुती असतात. एवढं कधी कोण शिकतंय का, आमच्यात कोण शिकलं होतं का, ह्याच्यानं काय होणार आहे, हा काय करू शकणार आहे, वगैरे वगैरे वगैरे, किती आम्ही सांगितलं तरी तो ऐकत नाही वगैरे, या पद्धतीच्या काही समजुती आपल्या पालकांच्या मुलांच्या बद्दल असतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्या मुलामध्ये असणारा एखादा चांगला गुण, तो गुण कसा फुलवता येईल याच्यावर आपण विचार केला पाहिजे. त्याचबरोबर दिशा जर आपण मुलांना दिली नाही तर आपली मुलं दिशाहीन होतील. त्या दृष्टिकोनातून आपण थोडंसं विचार करायला पाहिजे. दिशा हवी आहे, रस्ते भरपूर आहेत, नेमकं कोणत्या रस्त्याने जायचं हे पहिलं आपलं फिक्स असायला पाहिजे. समजा आपण ST स्टँडवर कोणत्या तरी निमित्ताने गेलो, कुठंतरी प्रवासाला आपल्याला जायचं आहे, कोणत्या बसमध्ये आपण जाऊन बसू? भरपूर एसट्या लागलेल्या आहेत. ज्या STला पाटीच लावलेली नाही किंवा मला ज्या गावाला जायचं आहे त्या गावची जर पाटीच नसेल तर ती ST किती चांगली असेल, बस किती चांगली असेल, तर आम्ही त्यात जाऊन बसेन का? त्याच पद्धतीनं जीवनाची जर आपली दिशाच फिक्स नसेल तर आपली दशा ही निश्चित होणार आहे. जन्मतः कुणीही विजेता नसतो, विजेता बनावं लागतं. तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या शिक्षणानेच विजेता बनवू शकता. हुशार मुलगा आणि ॲव्हरेज मुलगा ही फक्त आपली असते ती समजूत. जर त्याच प्रोसेसमधून आपण त्या मुलांना पुढे नेलं तर ती नक्की मुलं डेव्हलप होऊ शकतात. समजा एका लोखंडाच्या तुकड्यामध्ये जर आपण लवचुंबकाचे सगळे गुणधर्म बसवले तर ते लवचुंबक लोखंडाचा तुकडा की ज्याच्यामध्ये आम्ही लवचुंबकाचे गुणधर्म ट्रान्सफर केलेले आहेत, इन्स्टॉल केलेले आहेत, तर ते दुसरं लोखंडाचा तुकडा उचलू शकेल का? तुम्हाला हे माहीत असेल की त्या चुंबकाच्या 10 पट ताकदीचं लोखंड ते चुंबक उचलू शकतं जर त्या चुंबकाचे गुणधर्म असतील तर. आणि आता जर त्या लोखंडाच्या तुकड्यामधून जर चुंबकाचे गुणधर्म काढून घेतले तर ते साधं कोंबडीचं पग सुद्धा उचलू शकणार नाही. हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. तर नेमकं आपण कोणत्या पद्धतीनं मुलांना education देणं गरजेचं आहे, कोणत्या दिशेने घेऊन जाणं गरजेचं आहे, त्याचा पहिला पालकांनी विचार करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे की आपल्या मुलांना अभ्यासामध्ये इंटरेस्ट निर्माण व्हायला पाहिजे, हा पहिला मुद्दा आहे. तो जो अभ्यास तो मुलगा करतोय त्याला इंटरेस्ट निर्माण कधी होईल, जर त्याला ते अंडरस्टँड होत असेल तर. म्हणजे काय, मुलांना केलेला अभ्यास दीर्घकाळ लक्षात राहिला पाहिजे, त्या मुलांना त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे. या पद्धतीने नेमकं काय आपण वापरू शकतो टेक्निक. तुम्हाला हे माहिती आहे का, आपला जो मेंदू आहे, चित्रांचं जे पुस्तक असतं, ते जे चित्रांचं पुस्तक आहे पहिली ते चौथीपर्यंत जर आपण विचार केला तर 90% इमेजेस असतात. मुळातच मुलांचा जो अभ्यासक्रम बनवणारे, करिक्युलम तयार करणारी जी टीम असते, जसं आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये बालभारती ही कंपनी आहे गव्हर्नमेंटची, तर ते जे डिझाईन करतात त्या मुलांची मानसिकता आणि त्यांचं वय बघून हे बनवलेलं असतं. सगळ्यात महत्त्वाचा एक रिसर्च समोर आलेला आहे, तर ते काय म्हणतात, एक इमेज, एक चित्र 1000 चित्रांबरोबर, शब्दांबरोबर काम करतं. 1000 शब्द is equal to one image. One video is equal to 1000 images. एक व्हिडिओ 1000 चित्रांबरोबर काम करतं, एक चित्र 1000 शब्दांबरोबर काम करतं आणि एक व्हिडिओ 10 लाख शब्दांबरोबर काम करतं. हा खूप महत्त्वाचा विषय आहे. लक्षात आलं नसेल तर परत मी एकदा सांगतो. एक चित्र, एक इमेज आपला 1000 शब्दांबरोबर काम करतो. एक चित्र 1000 शब्दांबरोबर काम करतं. एक चित्र, एक व्हिडिओ 10,000 चित्रांबरोबर काम करतं. म्हणजेच एक व्हिडिओ 10 लाख शब्दांबरोबर काम करतं. आपल्या मेंदूला जी रचना बनलेली आहे मेंदूची, ही दोनच गोष्टींसाठी बनलेली आहे, एक तर चित्र आणि आवाज. समजा आता मी तुमच्यासमोर एक विषय मांडतो. समजा काही सेकंदासाठी तुम्ही डोळे बंद करा आणि मी काही शब्द उच्चारतो, काय नेमकं आपल्यासमोर उभं राहतं ते मला सांगा. समजा मी म्हणालो विमान, aeroplane, train, railway, bicycle, cycle, vada pav, मोर. आता मला सांगा, माझ्या मनपटलावर विमान म्हणल्यावर व वला पहिली वेलांटी वी, म मला काना मान असं आलं का विमानाचं चित्र आलं? ट्रेनचं चित्र आलं का ट्रेन असं अक्षर आलं? माझ्या मनपटलावर त्याचं चित्र आलं. पिकॉक, मोर म्हणल्यानंतर मोर, पिकॉकचं स्पेलिंग नाही आलं, मोरचा शब्द नाही आला, तर माझ्या मनपटलावर मोराचं चित्र आलं. म्हणजे माझ्या मेंदूची जी रचना आहे, जे स्टोरेज कॅपॅसिटी आहे किंवा स्टोरेजची जी मेथड आहे ती साऊंड आणि इमेज अशी आहे.
तर हेच टेक्निक जर आपण आपल्या मुलांच्या अभ्यासासाठी जर वापरलं, त्यांना जर व्हिज्युअलायझेशन करायला आपण शिकवलं, त्यांना जर या पद्धतीनं दिशा आणि ध्येय द्यायचं काम आपण जर केलं तर नक्की आपली मुलं आपल्या ध्येयासाठी मजबूत राहतील. आणि हे होण्यासाठी त्यांच्या अभ्यास पद्धतीमध्ये जर आपण ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड जर आपण त्यांना प्रोव्हाइड केली तर नक्की हे होऊ शकेल. काय आहे ही ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथड तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की आम्हाला या समोरच्या नंबरवर संपर्क करा. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही counselling मध्ये तुम्हाला हे सगळं सांगू. नक्की आपल्या पाल्यासाठी त्याचा उपयोग होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.